अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्याने तब्बल 2.5 एकर हरभरा पिकावर शेतकऱ्याने फिरवला रोटावेटर. अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाची वाढ खुंटली व शेतातील हरभरा पीक सुकून जाऊन नुकसान होत आहे. जळगाव तालुक्यातील नशिराबाद शिवारातील शेतकऱ्यावर तब्बल 2.5 एकर हरभरा उपटून फेकण्याची वेळ आली आहे. खरीप हंगामाबरोबर अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातही पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे हरभरा पिकाची वाढ झाली नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने नशिराबाद शिवारातील शेतकऱ्याने त्याच्या 2.5 एकरावरील हरभरा पिकावर रोटावेटर फिरवले आहे. आधीच सोयाबीनची लागवड केली, मात्र पुरेसा पाऊस पडला नाही, त्यामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झाले. त्यानंतर मोठ्या आशेने हरभऱ्याची लागवड केली, मात्र अवकाळी पावसामुळे हातात उत्पन्न येण्याआधीच शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फेरलं व हरभरा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे सततच्या नुकसानीमुळे हतबल झालेल्या शेतकऱ्याने शासनाकडे तातडीने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Nashirabad, Jalgaon.